अमृता डोंगळे या उच्च शिक्षित असून त्यांनी डोंगळे घराण्याच्या समाजकार्याचा वारसा जोपासलेला आहे. म्हणून त्या कसबा तारळे मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाहीत ही खात्री असल्याने त्यांना मी सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणणार असा ठाम विश्वास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीने आयोजित केलेल्या प्रवास भक्तीचा या उपक्रमाचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीने नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. धकाधकीच्या जीवनातील कामाच्या ताणातून महिलांना थोडा विसावा मिळावा आणि त्यांना एक वेगळा अनुभव घेता यावा या उद्देशाने अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील दुर्गम भागातील महिलांसाठी एक विशेष भक्तिमय सहलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या सहलीमुळे महिलांना धार्मिक स्थळांचे दर्शन घेण्यासाठी संधी मिळणार असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या उपक्रमाला विशेष महत्त्व असल्याचं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या तीन प्रमुख तीर्थस्थानी भेट देऊन महिलांना आध्यात्मिक अनुभव देण्याचा प्रयत्न करून एक नवा भक्तिमय अध्याय युवा शक्तीने सुरू केला आहे. यावेळी अरुण डोंगळे, भैया माने, प्रकाश गाडेकर, शीतल फराकटे, अभिषेक डोंगळे, अमृता डोंगळे, युवा शक्तीचे अध्यक्ष सुहास डोंगळे यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.